उत्तरच्या निमित्तानं मला वाटतं ती बाजू पुन्हा एकदा तुम्हाला अं, ती रिअल लाईफ बाजू ऑन स्क्रीन त्या पद्धतीनं सादर करता आलेली आहे.
अगदी अगदी. आणि खरं म्हणजे मला असं वाटतं की अनेक आया ज्या आहेत, म्हणजे इकडे तर ही एकल आई आहे, सिंगल मदर आहे, पण मला वाटतं की कुठल्याही लग्न झालेलं कुटुंब असेल, म्हणजे एक जे आपण चौकटीचं कुटुंब म्हणतो की आई वडील मुलं, असं जरी आपण पाहिलं ना तरी त्याच्यामध्ये एक आईच्या आयुष्यातनं कुठेतरी एक घाबरायला होतं आयांना की आपली मुलं आणि त्यांचं भविष्य, म्हणजे ते सतत काळजी असते आणि ती कधीही संपत नाही.
अच्छा. म्हणतो. ओके. अच्छा. त्यांना सतत काळजी वाटत असते.
तर त्याचा एक एकटेपणा आहे बघ, त्या काळजीचा एकटेपणा, कारण दुसरं कोणीच त्या काळजीमध्ये तुमच्याबरोबर नसतं.
हम्म. शेअर करायला.
तर तो मला वाटतं की उत्तर बघून इतका जाणवेल ना सगळ्या आयांना, सगळ्या पालकांना.
किती छान.
मी तर म्हणेन फक्त आयाच नाही, वडील पण खूप काळजी करतात, त्यामुळे त्यांना पण ते जाणवेल आणि मुलांनाही ते दिसेल की ही प्रक्रिया जी आहे ना ती ते बघू शकत नाहीत.
हां. हम्म. हम्म.
तुमच्या डोक्यात काय चालू आहे ते आपली मुलं बघू शकत नाहीत, अनुभव अनुभवू शकत नाहीत.
हम्म.
पण हे चित्रपटाद्वारे जेव्हा त्यांच्यापर्यंत पोचतं तेव्हा ते एकदम त्यांच्या लक्षात येतं की अरेच्चा, आपली आई असंच का म्हणते, टिपिकल गोष्टी का म्हणते.
हम्म.
मी आजही मुलांना जेवलास का हे जे वाक्य आहे ते मला लहानपणी खूप इरिटेटिंग वाटायचं. आता मला भूक लागली तर मी जेवेनच ना, पण आता मी तेच करते.
समजतंय आता ते.
<laughs>